श्री नवनाथ भक्तीसार अध्याय दहावा पारायण परत. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड गणाधिपती विद्यार्णवा कला संपती भक्त वरदा हरिशी आरती मंगलमूर्ती गजानना. जय जय अजी अधिनाथा माया चक्र चालका अनंता सर्वाधिशा भगवंता साक्षात अक्षय मोक्ष तू. तरी मागील अध्यायी निरूपण. श्री गोरक्षाचा पावनी जन्म उपरी शेवणी कनकगिरी ग्राम विद्यार्णवी तो केला. तरी ती वद्दी कोण कैशी सकल कला श्लोक राशी भविष्योत्तर पुराणाशी निरुपती श्री श्रोतिया श्लोक ब्रह्मज्ञान रसायन कविता वेदशास्त्र ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धर जलतरंगता संगीत काव्य अकरावे आस्वारोहण कोकशास्त्र निपुण नाट्य तथाचार चतुर्दश विद्यांचा सागर पूर्णपणे भरलाशी टीका प्रथम सांगुनी ब्रह्मज्ञान सोमुखी केल्या परायण. विश्व आणि विश्वंभर दोन भावची ऐसा नुरविला की बहुते जे अर्थ प्रकार जीव जंतू चराचर तो ऐकी मिळी सकळ विस्तार मीच ऐसे भाविले. कर्मा कर्म सत्कर्माशी त्या नुरल्याचे कोणोही बीजांकुराशी वासना देऊन योग फाशी कामने ते नुरवितो. ऐसा एक मेळे करून गोरक्ष झाला सनातन एवच सकल ब्रह्मज्ञान उपदेशिले गुरुनाथे. मग पूर्ण पंथाचे पात्र होणी वसुदे कल्प अव्यक्त भुवनी सर्व आत्मरूपी मानुनी तत्स्वरूपी प्रकटेल. या परिवात पित्त कपहारक रसायन विद्या सकलिक किमया करणे अधातुवन माननी हातावटी सांगितले. कवित्व रसाळ नवरस गणाधिक निरूपी दीर्घरस्व व्यक्त अर्ध अर्थलिंग प्रकरणास व्यक्ताव्यक्त सांगितले. या उपरी विदा देहन शुक्त रुचित केला प्रवीण दीर्घरासवे छंद निपुण स्वरित छंद अवघे गुण पै केला. ऋक अथर्वण यजुर्वेद सामवेदादी सांगून प्रसिद्ध उपरी विद्या ज्योतिष सिद्ध परिपूर्ण सांगितले. सारस्वत किरात कोश कौमुदी रघु हरिवंश पंच काव्य मीमांसा साहिशास्त्रे निवेदिली. यावरी धनुर्धर विद्या निपुण सकलाश्री केला प्रवीण. ती सकलाश्री कोण कोण नामे तयाची ऐकिजे. वातास्त्र जलदास्त्र उर्मी उभी कामास्त्र वाताकर्षण बळ स्वतंत्र पर्वतास्त्र सांगितले. वज्रास्त्र वासवशक्ती नागास्त्र खगेंद्र संजीवनीती ब्रह्मास्त्रादी निर्माण शक्ती रुद्रास्त्र सांगितले. विरक्तास्त्र दानवास्त्र पवनास्त्र आणि कालास्त्र स्तवन महाकार्तिकास्त्र स्पर्श विभक्तास्त्र निवेदिले. यावरी साबरी विद्या कवित्व प्रत्यक्ष करुणी सकल दैवत तयाचा वरद पाणी निश्चित गोरक्ष मौली मिरवला. ती दैवत कोण कोण बावन्न वीर स्त्री जाण नरशी कालिका महमदा उत्तम महिषासुर हरा दिला. धोटिंग विताळ मारुती अस्त्रवीर भद्रवती मूर्तिमंत सीतापती वरदमौळी स्पर्शितसे परमादरी अलिंगुन श्रीराम घेत चुंबन म्हणे होई सनातन कीर्तिध्वज मिरविजे. यावरी प्रत्यक्ष गजवदन ताही उतरला सहस्र किरण गोरक्षा ते अंगी घेऊन वरदमौळी स्पर्शितसे. यावरी अष्टभैरव उग्र तेही पातले ते ते समग्र सिद्ध भैरवादी काळ भैरव संग भाळ भैरवादी पातले वीर भैरवादी गणभैरव ईश्वर भैरव रुद्र भैरव भस्म भैरवादी महादेव अपर्णापती पातला तेने घेऊन अंगावर ते मुख कुरवाळिले वरद हस्ते खेळता बाबर धावून येती तेही देती आशीर्वचन. मुंडा चामुंडा शंकिनी डंकिनी कोंडा रंडा भलांडा यक्षिणी चंडा वंडिका प्रत्यक्ष येऊन वर गोरक्षा देती त्या. यावरी प्रकटुनी जलदैवत तेव्हा त्या ते वर ओपित कुमारी धनदा नंदा विख्यात देवता त्या गोमट्या लक्ष्मी प्राज्ञा बाला बगला नववी दैवत प्रत्यक्ष विमला ऐशा जलदेवता येऊनी तात्काळ वर ओपिते बाला ते. यावरी प्रत्यक्ष अष्टसिद्धी होऊनी वर ओपिती वरपादी अनिमा गरिमा विशाल बुद्धी महिमा प्रकामे पातिली प्रतिमा प्राची विश्वत्वा सातवी देवी ती सिद्धी महादेवी सज्ज करुणे अस्त्र करो भवी अष्टसिद्धी तत्काळ त्या. असो बावन्न वीरासहित श्रीराम सूर्य झाला प्राप्त सर्वत्र ओपनी मौळी हस्त विद्याकरी ओपिती असो वर देवनी सद्विद्येशी सर्वत्र वंदिती मचिंद्राशी म्हणती महाराजा गोरक्षाशी तपा लागी वैश्वी तपी होता अनुष्ठान तेने बळचडे पूर्ण मग ही विद्या तपोधन लखलखित मिरवले. जैसे खडग शिकले होता मग भय काय ते शत्रू जिंकिता देवी तपोबल आराधिता सामर्थ्य सत्ता वाढेल. ऐशे वधुनी सकल देव पाहते झाले अपुलाले गाव राम सूर्यादी महादेव बावन विरादी पै केले. यावरी इंद्र वरुण अश्विनी गण गंधर्वादी पातले.
भुवनी वर देती तया लागुनी सकल गेले स्वस्थाना. या परी कोणे एके दिवशी गोरक्ष गोकिता सद्विदेशी मंत्र संजीवनी पाठ मुखाशी करीत बैसला होता तो. जवळी नसता मच्छिंद्रनाथ बैसला होता एकांतात. तो गावची मुले खेळत खेळत तया ठाई पातली होती कवळणी कर्दमगोळा. मुले खेळती आपले मेळा. तो गोरक्षापाशी येऊन आगळा बोल बोलती सकलिक म्हणती गोरक्षा ऐक वचन. आम्ही आणिला बहुत कर्दम तरी शकट करून दे उत्तम. आम्हा लागी खेळावया येरू म्हणे शकट मदशी करो येत नाही निश्चयशी. येत असेल तुम्हा कोणाशी तरी करून का ध्याना. ऐशी ऐकता मुलांनी वचन करी कर्दम कळून आपुला करे करून शकट रचिती चिखलाचा कर्दम चक्र काष्टवेत्त शकट केला यथास्थित. वरी उदिले कल्पनेत शकटा सारथी असावा म्हणून कर्दम घेऊन गोळा. मुले रचती कर्दम पुतळा परितो साधेना मुला सकळा. मग गोरक्षा ते विनविती म्हणते गोरक्षा आम्हा प्रती साय देई शकट सारथी आम्हा साधेना कर्दमनीती तरी तू करून देई का. अगा तू सकळ मुलांचे गणी वयोवृद्ध असुशी प्राज्ञी तरी आम्हाशी सारथी करुणी सत्वर देई खेळावया. आयुष्य ऐकता मुलांचे वचन मने कर्दम जाणून द्या देतो करून परिही वासना भविष्य कारण गोरक्षा ती उदरी. जैसे ज्याचे पूर्वानुक्रम तैशी बुद्धी येत घडून जी बीज पेरिल्या समान तो चित्तरू हिरावे. पहा मातेच्या द्वेषुद्धीशी ध्रुव बैसला अधळ पदाशी तैशीची वासना लेशी. शिरोदधी उपमन्या की गांधारीचा होता अंत म्हणून पार्था सुचला अर्थ. अकिंचन तो वायू सुत ध्वजस्तंभी मिरवला की सीता सतीच्या उद्देशी लंकेशी राहिली येऊनी विवशी. तिने भक्षुनी दशाननाची राक्षस कुल भक्षिले. पहा अनुसर्ग कर्म कैसे त्याची राक्षसी वंशलेशी. चिरंजीव होऊनी लंकाधीश भोग भोगी बिभीषण. तस्मात बोलावायचे हेचे कारण बुद्धी संचरे पूर्वाकर्माप्रमाण. पुढे उदयांते करभंजन येणार होते महाराजा नवनारायण करभंजन परम उदय पावणार गहन नाम. म्हणून गोरक्षा इच्छा द्रुम चित्त धरे ते उदेला. मग हाती घेऊन कर्दम गोळा रचिता झाला उत्तम पुतळा. परिरसने पाठ संजीवनी आगळा होताशे मंत्राचा त्यात विष्णुवर्य उपचार. पियुष मांडणी जल्पत स्मर येवदी संजीवनी मंत्र पाठ होता गोरक्षा मुखी पाठ हस्ती पुतळा. पूर्णपणे होता कर्दम गोळा महाभागी भाग सकळा व्यक्ताशे तत्वांचा.
तेने करुणी पंचभूत दृश्यत्व पावले संजीवनी अर्थ. करभंजन तो संधित प्रेरक झाला जीवित्वा. अस्थि मांस त्वचे सहित आकार दृश्य झाला त्यात. पुढे शब्द आननात अकस्मात उदयला. उदय होता प्रवृत्ती रुदनी. ते पाहिले सकल बालांनी. अरे म्हणती भूतानिले गोरक्षानी. अरे पळा पळा इथून या. ऐसे बोलता एकमेकात सकल होणी भयभीत. सांडून खेल सकल अर्थ. पळून पळून गेले वातगती. हृदय दाटून भय कापरा. मुले कापती थरथरा. आरडत बरडत मच्छिंद्र आधारा. पळण्यापायी गेले. ऐशापरी मुले भयग्रस्त. ते पाहून मच्छिंद्रनाथ मंग पाचरुनी सकल मुला ते आसो आसुनी पुसतसे. म्हणे बाळा होय थर थरट. कारे कापता सांगा वाट. येरी मुळा हुनी सकळ बोभाट. मच्छिंद्रा ते निवेदला. म्हणे कर्दमाचा सकट शारती. करवित होतो गोरक्ष हाती. तो बालतत्वपणे भूतमती कर्दम लोपणी संचरली. ते भूत अद्यापि आहे लहान. परी क्षणिक होईनच तोलवटपणा. आम्हा लागे करेल भक्षण. म्हणून या पळालो. परी आम्ही आलो येथे पळून. मागुनी गोरक्षनाथा येत होता धावून. त्याशी भक्षिले असेल भूताने. यात संशय नशेशी. मच्छिंद्र ऐशी ऐकून वार्ता. शाशंकित झाला चित्ता. चित्ती म्हणे मुले वार्ता. सांगती काय ते नव्हे. अवचित भूत कैसे व्यापिले. ते पाहुनी बाळ भेले. तरी आता जाऊनी वहिले. गोचर करावे निजदृष्टी. मंग आश्वासुनी सकल मुला. निकट बैसुनी पुशेतला. कोणत्या ठाई संचार झाला भूताचा तो मज सांगा. येरे म्हणते बाबा एक भूत तेव्हा होते बालक. आता थोर फोडून हा भक्षी आम्हा वाटत तसे. मच्छिंद्र म्हणे मी असता तुम्हा भय नसे सर्वता. चला जाऊ भूताशी आता शिक्षा करू आगळी. मुले म्हणती मच्छिंद्रनाथा तुम्ही जाऊ नका ते बालार्क किरण आहे भूत. तुम्हा भक्षील त्याची घडी. मच्छिंद्र म्हणे दुरून दाखवा भूताचा ठिकाण. मग ते बाले अवश्य म्हणून दुरून ठाव दाविती. या परी इकडे गोरक्षनाथ तोही पळाला होणी भयग्रस्त. मुलांचे मंडल सांडून एकांती लपोनी या बैसला भूत भूत ऐसे म्हणून मुले पळाली आरोळ्या देऊन. तेव्हाची गेला होता पळून भूत भय करून या ठाव लक्ष्मी परमेकांत बैसला होता सुस्मित. परी हृदय धडधडीत अत्यंत भूत येईल म्हणून या हेरिकड्या मच्छिंद्रा ते ठाव दाविती मुले समस्त. परी दूरची असती यत्किंचित सन्निध न येत भयाने. जैसा राजभयाचा तरणी लखलखित मिरवत असता अवणी. मग दुष्कृत चोर चार जार चारिणी दर्शनार्थ तीन येते. राम नाम बोधोत्तर असता भूत न ये समोर की पुरुषी विसृष्टी व्यवहार. कदा काली चालेना तन्याय मुले भिवून दुरुनी दाविती मच्छिंद्रा ठिकाण.
म्हणती याची ग्रामातून भूत प्रकट झाले. मग त्या ग्रामात मच्छिंद्रनाथ मुले दाविता सगट जात. तो बाळ टहा आरडत महिलागी उकिरडा बालार्क किरणी तेज लकाकत मुखी टहा टहा उदत. ते पाहुणी मच्छिंद्रनाथे करभंजन ओळखिला. हृदय धरून लवळ सवडी बाळ उचलून घेतला आवडी. मग लगबगी गावाबाहेर अति तातडी बाळासह पावला. ते सकळ मुले पाहुणी पळती झाली प्राण सांडुनी. म्हणे नाथांनी भूत धरुणी आणले आता बरे नसे. आता त्या भूताशी देईन सोडून. मग त्या आपुल्या पाठीशी लागून एका एकाक्षी बक्षीला धरून आणले आता बरे नसे. पळता पडती उठुनी जाती भये करुणी सांदित दडती हृदय धडधडा अर्थार्थ चिरती. लपोनिया वैशला येर इकडे बाळ घेऊन गोरक्षा पाहे मच्छिंद्र नंदन. सदनी सदनी हाका मारून गोरक्षा ती पुकारी. परिजा सदनी जाय जती ते सदनीची मुले आरडून उठती. आई आई बया बया म्हणती आणि पळती पुढारा. परी सदनी सदनीचे जन नाथा पुसती हटकून. भय काय दाविले मुला कारण म्हणून आरडून पळताती. कोणाचे मूल घेऊन फिरता तुम्ही सदनी? येरी म्हणे गोरक्ष नैनी पाहेन केव्हा सांगेन. ऐसे बोलून पुढे जात. तो पाताला गोरक्ष होता जेत उभा राहून अंगणात गोरक्षा ते पाचारी. ऐकून श्री गुरुची वाणी गोरक्ष निघाला सदनातून. परयताची बाळ पाहिला नैनी पुन्हा आरडून पडेतो. हाय पर्यास पाहुणी नैनी मच्छिंद्र विचारी आपुले मनी. गोरक्ष आपल्याला भय करुणी बाळा येथे ठेवावे. मग सोशरीचे काढून उसन त्यावरी निजवले बाळरत्न. मग सदनी संचरून गोरक्षापाशी पातला जाता कवळुनी. धरिले हृदय म्हणे वाहसी व्यर्थ भय प्रपाही. ते भूत नाही मनुष्य देही करभंजन उदेला. परितयाची उदय राहटी सांग झाली निर्भय फुटी. येरी म्हणे मुलांसाठी खेळत होतो महाराजा. हाती घेऊन कर्दम गोलश पूर्णपणे रचला पुतळा. पर नेने कैशी झाली कळा भूत त्यात संचरले. लोपनी सक कर्दम नेती दिसू आली मानवाकृती. तेने भयवे आपुनी चित्ती पळालो मी मुलांस. यावरी मच्छिंद्र बोले वाणी तू ते सांगितली संजीवनी. तो मंत्र घोकिता क्षणी करीत होताशी काय तू? येरी म्हणे आज्ञा तुमची भंगली नाही शपथ पायाची. खेळता वाणी मंत्राची सांडली नाही महाराजा. कर्दम पुतळा करिता हाती तरी मंत्र सांडिला नाही उक्ती. चुकलो नाही शिक्षा हाती ओपू नका गुरुनाथा. ऐशी ऐकता गोरक्षवाणी मच्छिंद्र तोषला आपुले म्हणे.
म्हणे बा बरी केली करणी, उठ आता वेगेशी. मुख कवळून चुंबन घेत हास्य मानून कुरवाळीत. म्हणे होई आता स्वस्थ चालवगी पाडसा. येरू म्हणे गुरुनाथा तुम्ही आणले आहे भूता, ते मज खाईल प्रांजलाता, बाहेर येऊ नका जी. मच्छिंद्र म्हणे ऐकमात हे बाळ नशे रे भूत, तो आगोकुनी संजीवनीत मनुष्य पुतळा तो झाला. तैसा गौरव क्रीडास्थान बाळ झालाशी उत्पन्न, त्याची नीती खेळता कर्दम बाळ उदयाते आले हो. ऐशी ऐकता गुरु गोष्टी म्हणे भूत नाही तपोजेटी. मच्छिंद्र म्हणे भयपोटी सांडी मनुष्य ते असे. ऐशी ऐकून प्रांजल मत मग श्री गुरुचा धरून हात बाळ होते चिरपदरात तयापाशी पातळे. बाल उचिंद्र उचलोनी मच्छिंद्रनाथ आपुल्या शिबिरा घेऊन या जात. गोदुग्ध आणून पान त्वरित ते बालकापायी केले. यावरी वसन झोळी करून आत घातला गहिनी नंदन. यावरी तया गावीचे जन शिबिरापाशी पातले. नाथ चरणी अर्पुनी माता पुसती हे नाथ समर्था. बाळ कोणाचे हलविता श्रवण करू इच्छित. मंग झाला वृत्तांत मच्छिंद्रनाथ तया ग्रामस्थांनी विदित. ते ऐकून सकळ वृत्तांत आश्चर्य करीती क्षणोक्षणी. म्हणती धन्य धन्य संजीवनी हा कलित उदला उशना मुनी. परी त्याही प्रत्यक्ष सर्वगुणी नाथ मच्छिंद्र वाटत. पहा पहा गुरु दैत्य शव शरीरा सावध करीत. परी त्या म्हणाया जडदेहस्थ जीवदशा व्यापितसे. तरी तैसा नोहे मच्छिंद्रनाथ कर्दम पुतळा केला जिवंत. तस्मात शुक्र तो त्या तुलनेत सहस्रभागी दिशेना. तरी उष्णा न म्हणू समती द्वितीय ब्रह्मा पातला क्षिती. ती समंत गौण चित्ती मच्छिंद्र भाग्य दिसतसे. पहा पहा विधिराज उत्पन्न करे जगा सहज. तरी मूळ त्यातासे बीज बीजा समान रुख होय. यावरी अनेक दुसरा अर्थ विधी स्वांगे उत्पत्ती करीत. तैसा नव्हे मच्छिंद्रनाथ शिष्य हाती करविला महाबीजा विना जाण कर्दमी केला मनुष्य उत्पन्न. तस्मात धन्य विधी होऊन मच्छिंद्रनाथ मिरवला. ऐसे परस्परे भाषण करीती गावीचे सकळ जन. यावरी बोलती नाथा करण नाथा निकट वैसुन्या. म्हणते महाराजा प्रताप तरणी बाळाचे कष्ट करू जाणे जननी. ते ते पालका नदीशे करणे गैबी नंदन हाशे जय. पहा बाळाचे कष्ट उत्कृष्ट पुरुषा होईना ते नाथा श्रेष्ठ. तरी याशी धर्मजननी वरिष्ठ करुणी देवी महाराजा. तिथे बालक करी अर्पण करील तयाचे संगोपन. तुम्हाला लागे कष्ट दारुण होणार नाहीत महाराजा.
ऐशी ऐकता जनांची वाणी मान तुकी मच्छिंद्रमुनी म्हणे बा ते धर्मजननी कोणती करावी महाराजा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ विचार करिता ती ग्रामस्थ तो ग्राम माझी विप्रगृहात मधुनामानाथ तसे तायाची कांता लावण्य खाणी पतिव्रता धर्मपत्नी सत्य संचित सर्वज्ञानी ज्ञानकळा पै असे नामे कौतुका अशी गंगा निर्मळपणे असे अभंगा पतिसेवी अंतरंगा जगा माझी मिरवली. उदरी नाही संतती तेने विहो प्रेम चित्ती संतती विन कामगती संसार ते वेदना सदा वाटे हुरूर लोकांची पाहुणे किशोर चित्ती पाहुणे चित्ती गुहार शासंकित होता ती. नाना यत्न संततीसाठी करुणी बसले होते जेटी उपाय न चाले परमकष्टी जगा माझी मिरवलं. ऐशी असता उभे जन तो दैवे उद्याला मांदुसा करण ग्रामस्था करी तयाचे स्मरण अकस्मात पै झाले. जैसा द्रोणाचा विषमकाळ निवटावया उद्याला उत्तम वेळ सहज खेळी गांधारी बाळ विटी कुपात पडेले रत्नाची होणे उत्पत्ती म्हणून देव न दानवमती अब्दी मंदनी मंथनी उदेले चित्ती एक भावे करुण्या तन्याय मधुविप्राचे दैवे उदेले जगमुकेसाचे म्हणून स्मरण निघाले त्याचे मान्य पडले सर्वांशी. मंग मच्छिंद्रनाथा विनवणी करून म्हणती महाराजा मधुब्राह्मण तयाची कांता परमसगुण ज्ञानकला अशी ती. ओपुनी बाळ गोमुट ते तिची होईल पूर्ण शेवट पुत्रार्थी हा परम अनिष्ट दिवस असते महाराजा. ऐशी मच्छिंद्र ऐकुनी वाणी पुत्राच्या राहे संरक्षणी मग विप्रा बोलवणे कांते सहित आणले परी ते भार्या लावण्यराची सद्गुणवर्या जगाशी नाते पाहताशी ते चित्ताशी ओळखिले हृदयात. मनात म्हणे मच्छिंद्रनाथ उत्तम जगी दिसून येत सकळ जग मान देत तस्मात श्रेष्ठ आता आहे. जो जगा माझी आहे भला तो तैसाची परलोक आठेला जो जगी मानवला परलोकी मानवला तोची एक आणि भविष्याविष्य जाण अर्थार्थी करी गमन कौतुकाने जवळ घेऊन बाळ उठी उपितशी म्हणे माय ओ my ऐक हा बाळ आहे वरदायक नवनारायणातील एक करभंजन मिरवला. याचे होता संगोपन फेडील दृष्टीचे पारण जगा माझी स्थूल वाटमा पुत्र तुझा मिरवेल हा म्हणशील हा होईल कैसा कीर्तिध्वज मित्र जायचा देवकीचा हरी जायचा वद्य असे जगाते. माय मी काय सांगू गहन या बाळाचे चांगुलपण मूर्तिमंत याचे सेवे करण कैलासपती उतरले गे तयाची निवटून अज्ञान राशी अनुग्रह होईल तयाशी आणून ठेवील निवृत्ती पदाशी निवृत्त नामे मिळवणी मने या आयुनी संभवला.
जगा माझे सहजगी मिरवला परी अति गहिनी नाम याला गहिनी ऐशी देई का यावर यांनी सांगतो तुझशी. आम्ही जातो तीर्थस्नानाची उपरी फिरून द्वादश वर्षी गोरक्ष बाळ येईल गे. तो या ते अनुग्रह देऊन मायके करील सनातन परित्व आता जीवित्व लावून संगोपन करियाचे. यावरी बोले कौतुके सती महाराजा योगमूर्ती बाळ उपिले माझे हाती परी संशय एकाचे. तुम्ही द्वादश वर्ष आला परतून बाल न्याला न्याल की मजपासून मग मी कैसे जननी पण जगा बाजी मिरवावे. मग केल्या कष्टाचे आचरण मज मिरविल की भाडा येत पण तरी प्रांजलपणे आताचे वचन मज प्रती सांगितले. पहा पाहिजे आशाबद्ध सकल जग असे प्रसिद्ध तरी इच्छा प्रांजळ शुद्ध बुद्ध एक भागी लावाजे. तुम्ही अशा आशेला याची तरी तशीच गोष्टी सांगायची. नाथ गोष्टी ऐकून तिची प्रांजल वचन बोलत असे. माये संशय साडोनी म्हणी बाळ नेवे आपुले सदनी माझे अशा बाळा लागून गुंतत नाही जनने तरी तुझ तुझा लाभो सूत प्रांजलपणे मिरो जगात तू माय हा सूत लोकां माझे बोलतील. मी आणि माझा शिष्य गुंतणार नाही असे हा बाळ तुमचा तुम्हास लखलखीत बोलतो. परी गोरक्ष अनुग्रह देईलस पुढे जाईल तीर्थस्नानाशी तुझ सांभाळ तुझपाशी चिरंजीव असो हा. ऐशी बोलून ग्रामस्थान ते शपथपूर्वक साक्षीसहित निर्मळपणे करून चित्त कौतुकास्पदनी बोली मंत्रे चर्चुनी विभूती बाळा मोहनाश्र घातले गळा कौतुके स्पर्शित हृदय कमळा पयोधरी पय दाट तसे. मग ते बाळ लावून स्तनी गावीचे आणून सुवासनी पालकास घातले प्रेमी करुणी गहनी नाम स्थापिले. यावरी मच्छिंद्र काही दिवस तया ग्रामी करुणी वास मग सवे घेऊन गोरक्षास तीर्थ स्नानाचा आलेला. पुसनी सकळ ग्रामस्थांची निघता झाला गोरवेशी. मग लक्ष्मी तीर्थ स्नानाशी बद्रिकाश्रमी जात असे. परिमार्गी चालता वाटोवाट श्री गोरक्षाची घेऊन पाट कार्यरूपी कार्य घेऊन अलोट परीक्षेते पाहत असे. नंतर ते पाहता परिविषम अशी विषम दिसती सर्व कार्याशी. मच्छिंद्र विचार करी मानसी तप पूर्ण नशेया मुळीच पदरी नसता पैस की दान मिरवी दांभिका व्यवसा देवी मंत्र हेतू तपोलयच्या विना विषम आहे हा. तरी आता बद्रिकाश्रमी बद्रिकेदार उभा स्वामी तया हाती गोरक्ष ओपुनी तया लागी रोजवावा. ऐसा विचार करून चित्ती वैता हिंडले नाना तीर्थी. मग लक्ष्मी हिमाचल मार्गाप्रती बद्रिकाश्रमापती पै गेले गेले परी तेथील कथन पुढील अध्याय होईल श्रवण अर्थ धरून अपूर्ण स्वीकार करावा श्रोत्यांनी. तुम्ही विचक्षण श्रोते संत सदा तमचा धुंडी सुत सेवे लागी अर्थी प्राणांत ग्रंथ आदरी मिळतसे तमचे कृपेने लेऊनी भूषण नरहरी वंश पूर्ण कवी मालू धुंडी नंदन संतगणी मिरवला. स्वस्ती श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिषद भाविक चतुर दशमाध्याय गूढ. श्रीकृष्णार्पण नमस्तु. शिवम भवतु शिरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार दशमाध्याय समाप्त.